देवेंद्रनाथ महाराज आर्किटेक्ट असल्यामुळे त्यांनी सोलापूरला एक काम घेतलं होतं. ते आपल्या कामाला एका शिष्याला बरोबर घेऊन गेले. त्या शिष्याचं पाथर्डीमध्ये खानावळ होती. त्याची बायको अशिक्षित होती. तिने सांगितलं, बाबा तुम्ही यांना घेऊन गेलात तर धंदा कोण बघणार, मला हिशोब कळत नाही, गल्ल्यावर कोण बसणार. बाबा म्हणाले, तू त्याची काळजी करू नकोस, मी बघेन. त्याला ते घेऊन गेले आणि पाऊण महिना सोलापूरला 24 तास तो शिष्य बाबांच्या बरोबर होता. आपलं काम आटोपल्यावर मढीला अमावस्येच्या 2 दिवस अगोदर बाबा आले. त्यांनी सांगितलं, तू घरी जाऊन ये. घरी गेले असता त्यांनी धंद्याची चौकशी केल्यावर त्यांना समजलं की बाबा प्रत्यक्ष 2 तास गल्ल्यावर येऊन बसत होते. त्याला हे त्याचा विश्वास बसला नाही. त्यांनी बायकोला सांगितलं, तू काही वेडी आहेस का? हे शक्यच नाही, बाबा 24 तास माझ्याबरोबर होते. तेव्हा तिने सांगितलं, तुम्ही शेजाऱ्यांना विचारा, तुम्ही रोज खानावळीत जेवायला येणाऱ्या माणसांना विचारा. आणि त्याही विचारलं असता हे सत्य उघडकीस आलं. त्यावेळेला तो तिथून तडक निघाला आणि बाबांच्या चरणी डोकं ठेवून ढसाढसा रडला आणि बाबांना झालेला हा किस्सा सांगितला. बाबा हसले आणि म्हणाले, अरे ही तर राघव कृपा आहे. आणि म्हणून बाबा आपल्या काव्यात म्हणतात,
गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. जय राघवेंद्र हृदयी नाम, जय राघवेंद्र हृदयी नाम. गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. प्राणतयांचे श्वास ही देही, शक्ती बुद्धी त्यांची काई. प्राणतयांचे श्वास ही देही, शक्ती बुद्धी त्यांची काई. राघव बीना जीवन नाही, राघव बीना जीवन नाही. किमया ही तर राघव गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. द्वैत भाव हे गुरु कृपेचे, ध्यास मनाचा रूप गुरुचे. हा द्वैत भाव हे गुरु कृपेचे, ध्यास मनाचा रूप गुरुचे, ध्यान गुरुचे गुरुमंत्राचे, ध्यान गुरुचे गुरुमंत्राचे, कृपा असे ही राघव नाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. वेद गुरुचे ज्ञान गुरुचे, वाणी गुरुची मन हे गुरुचे. वेद गुरुचे ज्ञान गुरुचे, वाणी गुरुची मन हे गुरुचे, कर्म गुरुचे योग गुरुचे, कर्म गुरुचे योग गुरुचे, अद्वैताचे राघव नाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. गुरुविना मज देवही नाही, द्वैताद्वैती भावही नाही. हा गुरुविना मज देवही नाही, द्वैताद्वैती भावही नाही. ध्यान गुरुचे वसे मनी, ध्यान गुरुचे वसे मनी, काई माझ्या राघव नाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. दास असू दे तुझ्या रूपाचा, ज्ञानी असू दे तुझ्या कृपेचा. हा दास असू दे तुझ्या रूपाचा, ज्ञानी असू दे तुझ्या कृपेचा. सेवक मी तर गुरु आज्ञेचा, सेवक मी तर गुरु आज्ञेचा. रोमी असू दे राघव नाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम. जय राघवेंद्र हृदयी नाम, जय राघवेंद्र हृदयी नाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम, गुरु राघव मम मुक्तिधाम.